अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप महत्त्वाची गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे की 1 तारखेपासून म्हणजेच 1 तारखेला अमावस्या झाली की त्यानंतर 2 तारखेपासून गुढीपाडवा हा सुरू होत आहे आणि ह्याच दिवशीपासून चैत्र नवरात्र सुद्धा सुरू होत आहे. तर ज्या कोणते लोक म्हणजे जे कोणी चैत्र नवरात्र हे करत असाल किंवा रामनवमीपर्यंत ही नवरात्र साजरी करत असाल किंवा जर का तुम्ही नाही करत तरी सुद्धा या 2 गोष्टी जरी तुम्ही तुमच्या घरात केल्या ना तर नक्कीच तुम्हाला तुमच्या घरात पॉझिटिव्हिटी आणि त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात तुम्हाला बदल घडलेले नक्कीच दिसतील. तुम्हाला जे मार्ग सापडत नसतील ते मार्ग सापडायला तुम्हाला नक्कीच मदत मिळेल आणि तुम्ही तुमच्या कोणत्याही कार्यसिद्धीला पुढे जाऊ शकाल. तर नक्कीच आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण तुमच्या ह्या कामाला येऊ शकतो आणि त्याचबरोबर तुमच्या ज्या अडचणी आहे त्यातनं तुम्ही बाहेर पडणार नक्कीच असं मला वाटतं. तर चला आजचा व्हिडिओ सुरुवात करूया. त्याआधी जर का तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर माझं नाव आहे रोहिणी. मी अशाच बऱ्याचशा माहितीपूर्वक व्हिडिओज तुमच्यासाठी बनवत असते आणि त्याचबरोबर तुम्हाला असेच व्हिडिओ बघायला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करू शकता. तुमच्या मित्र मैत्रिणी, काका काकू, मामा मामी कोणाशीही हा व्हिडिओ शेअर करू शकता, म्हणजे त्यांना त्यांचा फायदा होईल. आणि त्याचबरोबर असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला त्या बेलवर क्लिक करायचं आहे, म्हणजे तुम्हाला पुढचे येणारे जे व्हिडिओज आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि अजून तुम्ही माझा व्हिडिओ बघताय हे मला कळण्यासाठी खाली अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अथवा श्री स्वामी समर्थ लिहिल्याशिवाय जाऊ नका, म्हणजेच मला कळेल की तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघितलाय. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला आज खूप छोट्याशा 2 गोष्टी करायच्या आहे, म्हणजेच गुढीपाडव्याच्या सुरुवातीला पहिल्या दिवशी तुम्हाला माहिती आहे पाडवा आपण जेव्हा करतो त्या दिवशी गुढीला आपण लिंबाचा पाला जो असतो, कडुलिंबाचा पाला असतो तो लावतो आणि त्याचबरोबर त्याचा प्रसाद सुद्धा ग्रहण करतो. म्हणजेच गूळ, लिंबाचा पाला आणि त्यामध्ये थोडेसे जिरे असे वगैरे टाकून आपण जी पचडी करतो ती पचडी आपण त्या दिवशी ॲज अ उपवास म्हणजे ॲज अ प्रसाद तो आपण त्या दिवशी खातो. तर ते खूप महत्त्वाचं आहे. त्याचे मी आरोग्यकारक गोष्टीसुद्धा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, नक्कीच तो व्हिडिओ पण बघा, तुम्हाला नक्की कळेल आपण कडुलिंबाचा पाला का खातो गुढीपाडव्याला, ह्या गोष्टी तुमच्या लक्षात येईल. त्याचबरोबर तुम्हाला चैत्र नवरात्री जर का तुम्ही साजरी करत असाल किंवा नसल जरी करत तरी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे. तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही गुढी उभारणार आहात त्या दिवशी तुम्हाला तुमच्या दारावर, दाराच्या दोन्ही कोपऱ्यावर म्हणजे जिथं तुमचं तोरण असतं त्या कोपऱ्यावर तुम्हाला लिंबाचा पाला दोन्ही बाजूला लावायचा आहे. लिंबाचा पालाची एक डहाळ ह्या बाजूला आणि एक डहाळ ह्या बाजूला तुम्हाला लावायची आहे. तुम्हाला जर का जमलं तर तोरण जरी केलं त्याचं तरीही चालेल, तोरण नाही जरी जमलं तर दोन्ही बाजूला 2 लिंबाच्या पालाचे डहाळे लावून द्या, त्याने तुमचं काम नक्कीच होईल. ह्याचं म्हणजे काय, ह्याने तुमच्या घरात जे शुद्धीकरणाचं काम असतं ज्या एवढ्या दिवसातलं जे नेगेटिव्हिटी असते, निगेटिव्ह व्हायब्रेशन तुमच्या घरात असतं, त्याला शुद्धीकरणाचं काम हे करतं. बाहेरची जी वायू आहे ती ह्या लिंबाच्या पालाच्या मदतीने ही घरात जाते, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्सला घेऊन जाते आणि त्याचबरोबर तुमच्या घरातली जी नकारात्मकता आहे ती एका दारातनं म्हणजे आत असेल तर एका दारातनं ते सकारात्मकताच्या जी वायू आहे त्यांनी ती नकारात्मक सगळी काढून टाकते. आणि कडुलिंब हे खूप आरोग्यदायी आहे, आपल्या आयुष्यात आपल्या सगळ्या गोष्टींवर एक प्रश्नाचं उत्तर आहे. म्हणून त्या पाल्याला तुम्ही जर का दारावर लावलं तर तुमच्या घरातल्या जे सगळी अडीअडचणी आहे, तुमचे जे सगळे संकट आहे ते नक्कीच निघून जातील, कारण त्यातनं तुमची सगळी घरातली नकारात्मकता ही नाहीशी होईल. आणि त्यामुळेच आपण नक्कीच हे कडुलिंबाचा पाला गुढीला उभारतो आणि आपल्या दारावर लावतो. हे एक छोटासा उपाय आहे जो तुम्हाला करायचा आहे. हे तुम्हाला रामनवमीपर्यंत तो डहाळा तसाच ठेवायचा आहे तुमच्या दारावर आणि त्यानंतर तुमचं नवरात्र झालं की तुम्हाला त्यानंतर 10व्या दिवशी हे काढून ते पाला तुम्ही काय करू शकता, तो पाला बारीक करून तो सुकून जाणार. तर तो जो पाला आहे तो तुमच्या घरात थोडासा टाकला किंवा तुमच्या ज्या झाडांचे जे पानं वगैरे असतील, झाडांच्या ज्या कुंड्या वगैरे असतील त्याच्यामध्ये जरी टाकला तर काय होईल, त्याचं नाश होणार नाही, ते कचऱ्यात जाणार नाही आणि त्याचबरोबर त्याच्यातली जी नकारात्मकता आहे ती सुद्धा निघून जाईल. तर तुम्हाला अशा पद्धतीने ही गोष्ट करायची आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला जी करायची आहे ती म्हणजे तुम्हाला लिंब घ्यायचे आहेत. एक लिंबू घ्यायचा आहे किंवा लिंबांचे जे सालं असतात ते घ्यायचे आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जर का लिंबू घेतला, एक लिंबू घ्यायचा आहे, त्याचे 2 भाग करून तुम्हाला एक ग्लासभर पाणी जे आहे ते थोडंसं कोमट करायचं आहे आणि त्यामध्ये तो लिंबाचा रस सगळा टाकायचा आहे, पिळून घ्यायचा आहे आणि तो लिंबाचा रस तुम्हाला त्यामध्ये प्रॉपर असा तो मिक्स झाला की तुम्हाला त्याचं एक स्प्रे बॉटलमध्ये किंवा एका भांड्यात घ्या आणि सगळ्या घरभर तुम्हाला ते शिंपडायचं आहे. घरभर तुम्हाला यासाठी शिंपडायचं आहे कारण त्यांनी तुमच्या घरातलं शुद्धीकरण होणार आणि कुठल्याही नकारात्मकतापासून सकारात्मकतामध्ये तुम्हाला जर का बदल घडवायचा असेल तर नक्कीच ते होईल. कानोकोपऱ्यात तुम्हाला हे जे आहे हे शिंपडायचं आहे. स्प्रे बॉटल असेल तर नक्कीच सगळीकडे स्प्रे करा, ह्याच्यातनं तुम्हाला भरपूर बदल दिसतील. बरं, जर तुम्ही लिंबू नाही वापरला, तुमच्याकडे जर का सालं उरले असतील, आता आपण लिंबू सरबत वगैरे करतोच, तर लिंबू सरबतातले सालं जर का उरले असतील तर तुम्हाला तेवढाच एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे आणि कमीत कमी एक 2 ते 5 मिनिटं ते साल टाकून तुम्हाला ते उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडं गार झाल्यावर ते पाणी तुम्हाला घरभर शिंपडायचं आहे. कानोकोपऱ्यात सगळीकडे तुम्हाला ते शिंपडायचं आहे, दाराच्या कोपऱ्यात सगळीकडे, ज्याच्याने काय होतं घरातल्या ज्या निगेटिव्ह व्हायब्रेशन्स असतात त्या बाहेर पडतात आणि घरातल्या शुद्धीकरणाला तुम्हाला मदत मिळते आणि ह्यापासनं तुमचे सगळे मार्ग मोकळे होतात आणि तुम्हाला त्यातनं भरपूर अशा गोष्टी, असे मार्ग मिळतात, त्यातनं तुमचे सगळे जे प्रश्न आहेत ते सुटत राहतात. आणि घरातलं सगळ्यात महत्त्वाचं, ह्या नवरात्रात तुम्हाला तुमच्या घराचं शुद्धीकरण करायचं आहे, म्हणून ते तुम्ही नक्कीच करू शकता. ह्याला अशी वेळ नाही आहे की तुम्ही कधी करायचं, काय करायचं, हे कधीही करू शकता. सकाळी तुम्हाला नाही वेळ भेटला संध्याकाळी करू शकता, असं त्याला काही बंधन नाही आहे, काही नाही आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच करा. हे बघा, हे उपाय जे आहे हे असे काही खूप असे खूप सेक्युअर्ड किंवा असं म्हणू शकतो ना आपण की खूप असे हे आहे की तुम्हाला करायचेच आहे किंवा असंच आहे तसं नाही आहे. कुठलीही गोष्ट जर का तुम्ही करत असाल तर तुम्हाला त्यात दृढ विश्वास आणि तुमचा जो आपण म्हणतो ना की एक असं म्हणतो आपण की एखादी गोष्ट आपण करतोय तर मनोभावेने आपण करावं, असं जर का असेल तर नक्कीच ती गोष्ट पूर्णतत्वाला जाते आणि त्याचा आपल्याला फायदा होतो. पण नुसतंच करायचं म्हणून करून द्यायचं आणि नंतर म्हणायचं की अरे काहीच झालं नाही, असं होऊन उपयोग नाही. कारण कोणतीही गोष्ट करताना मनात विश्वास हवा, त्याचबरोबर विश्वासाबरोबर ते करण्याचं भाव असायला हवं. नुसतं करून मोकळं व्हायचं असं करायचं नाही आपल्याला, त्यातनं आपल्याला फायदा होणार आहे हा विश्वास नक्कीच आपला असला की गोष्टी पूर्णतत्वाला नक्कीच जातात. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला नक्कीच कळवा. हे नक्कीच दोन साधे सोपे आणि अगदी खूप सिंपल उपाय आहे, करून बघा. तुमच्या घरातल्या सकारात्मकतेसाठी हे नक्कीच चांगले आहे, करून बघा आणि त्यानंतर मला सांगा कसं वाटलं तुम्हाला. त्याचबरोबर अजून तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच तुम्ही शेअर करू शकता, लाईक करू शकता, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येत्या पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि त्याचबरोबर असे अजून व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर तुम्हाला काही असे वेगळे विषय बघायचे असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सुद्धा खाली लिहून सांगू शकता. तर परत भेटूया आपण अशाच एक छानशा व्हिडिओमध्ये. असेच माझे व्हिडिओ बघत राहा, तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.